जत तालुक्याच्या पुर्वभागात बाजरीची पिके जोमात, मात्र रिमझिम पावसामुळे काढणीच्या वेळी होत आहे नुकसान. जत तालुक्याच्या पूर्वभागात यावर्षी खरीपाचा हंगाम चांगल्या प्रकारे झाला असून यावेळी मोठ्या प्रमाणात बाजरीचे उत्पादन येण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या 2 ते 4 दिवसापासून रिमझिम पावसामुळे या ठिकाणी काढणीला बऱ्यापैकी त्रास होत असून अनेक शेतकऱ्यांची पिके सध्या पाण्यात असल्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात त्रास होत असून यावेळी बाजरीचा हंगाम जत तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने होणार असल्याने यावेळी अनेक शेतकरी सध्या खुशीत आहेत. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापासून रिमझिम पावसामुळे मात्र बाजरी काढणे येथील शेतकऱ्यांना अडचणीचे झाले असून त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिरावून घेतो का अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.